विद्यार्थी मित्रांनो, V J S eStudyच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रात महिला राज असं म्हणायला काय हरकत नाही आहे. महाराष्ट्रातली नोकरशाहीमधली, ब्युरोक्रॅसीमधली जी तीन महत्त्वाची पदं आहेत, तर या तीन महत्त्वाच्या पदांवरती आता महिला आहेत. नुकतंच राज्याच्या वनबल प्रमुखपदी शोमिता बिश्वास यांची नियुक्ती झालेली आहे. राज्याचं वनबल प्रमुख म्हणून भारतीय वनसेवेतील म्हणजे इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस या सेवेतील अधिकारी शोमिता बिश्वास यांची नियुक्ती करण्यात आली आल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आलेलं आहे. राज्यातली जी तीन महत्त्वाची पदं आहेत ती तीन महत्त्वाची पदं तुम्हाला इथं दिलेली आहेत. राज्यात तीन महिला अधिकारी पहिल्यांदाच महत्त्वाच्या पदावरती आलेले आहेत. राज्याच्या पोलीस महासंचालक पदाचे सूत्र सध्या रश्मी शुक्ला यांच्याकडे आहेत. तर राज्याच्या मुख्य सचिव पदाचे सूत्र जे आहे ते सध्या सुजाता सौनिक यांच्या हाती आहेत. तर राज्याचे प्रधान मुख्य वनसंरक्षक शैलेश टेंभुर्णीकर एकतीस जुलैला सेवानिवृत्त होत आहेत आणि त्यांच्या जागी राज्याच्या वनबल प्रमुखपदी I F S अधिकारी शोमिता बिश्वास यांची नियुक्ती केली जाणार आहे. त्याच्यामुळे ही जी तीन महत्त्वाची पदं आहेत, एक आहे पोलीस महासंचालक, राज्याच्या मुख्य सचिव आणि राज्याच्या वनबल प्रमुख, या तिन्ही महत्त्वाच्या पदी आता महिला असल्याचं दिसून येते. त्याच्यामुळं हे खरंच चांगली आणि वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने हा चांगला निर्णय घेतलेला आहे की या तिन्ही महत्त्वाच्या पदी ज्या आहेत तर ह्या महिला अधिकाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे. तर असाच काही वेगळे व्हिडिओ आपण तुमच्यासाठी बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. लक्षात ठेवा, हा करंट रिलेटेड गोष्टी आहेत आणि बऱ्याचशा जणांनी मला विचारलं होतं की करंटसाठी कुठून कुठपर्यंत वाचायचं. म्हणजे लक्षात ठेवा, परीक्षा जर का जानेवारीमध्ये व्हायची असेल, फॉर एक्झाम्पल सांगतो, जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये जर का परीक्षा व्हायची असेल तर जानेवारी दोन हजार चोवीसपासून डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे कमीत कमी एका वर्षाचं करंट अफेअर्स आपल्याला करावंच लागतं कोणत्याही परीक्षेसाठी. म्हणजे काही लोकांचा आता असाही डाऊट आहे की काही वेळेस परी जे करंट अफेअर्सचे प्रश्न असतात तर ते खूप पाठीमागचे विचारले जातात. आता ते कसे विचारले जातात तेही मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. उदाहरणार्थ दोन हजार पंचवीसमध्ये एक्झाम होणार आहे जानेवारीमध्ये, ओके, आणि एखादी योजना जर का दोन हजार चौदामध्ये लॉन्च झाली असेल, उदाहरणार्थ एखादी योजना काय direct benefit transfer, okay, D B T दोन हजार चौदामध्ये एखादी योजना लॉन्च झाली आणि ह्या डी बी टीमध्ये जर का दोन हजार चोवीसमध्ये काही बदल करण्यात आलेले असतील तर मात्र हा प्रश्न दोन हजार पंचवीसच्या एक्झाममध्ये जर का विचारला तर तुम्ही म्हणू शकत नाही की हा खूप पाच सहा वर्ष अगोदरचा प्रश्न आहे. योजना दोन हजार चौदाचीच आहे, परंतु त्या दोन हजार चौदाच्या योजनेत दोन हजार चोवीसच्या वर्षांतर्गत एखादा जर का बदल केलेला असेल, एखादी गोष्ट ॲड केलेली असेल, काढून टाकलेली असेल, नवीन रचना त्याची केलेली असेल तर मात्र तो प्रश्न दोन हजार पंचवीसला जर का विचारला तर तो प्रश्न करंट अफेअर्सचा दोन हजार चोवीसमध्येच तुम्हाला कव्हर करावा लागणार आहे, हे लक्षात ठेवा. असं बऱ्याचशा योजनाच्या बाबतीत होतं, त्याच्यामुळे कन्फ्यूज होऊ नका. कमीत कमी एक वर्ष, वन इयर, एका वर्षाचा जर का तुम्ही करंट अफेअरचा अभ्यास केला तर मोर दॅन इनफ होऊन जातं ते, त्याच्या पलीकडचा प्रश्न विचारत नाही आहेत. आणि मी आत्ता आत्ता असं सांगितलं की जो जो तुम्हाला जो तो धागा आहे तो तो धागा जर का जोडता आला तर ते हे तुम्हाला होऊन जाते, आलं लक्षात. त्याच्यामुळं करंट अफेअर्स वाचताना जो तुमचे न्यूजपेपर आहेत, उदाहरणार्थ जर का तुम्ही एम पी एस सी करत असाल तर तुम्ही बरेचसे जण लोकसत्ता वाचताच, म्हणजे वाचायलाच पाहिजे. यू पी एस सी करत असाल तर इंडियन एक्सप्रेस वाचता, द हिंदू वाचता. हे न्यूजपेपर वाचताना त्याच्यातल्या ज्या हायलायटेड ज्या बातम्या आहेत की ज्या आपल्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी उपयोगी आहेत, तर त्या हायलायटेड बातम्या नोट करण्याचा प्रयत्न करा शक्यतो. ओके, एडिटोरियल वाचत असाल नसेल असाल किंवा त्याचे व्हिडिओ बघत असाल तर वेल अँड गुड. जर का वाचत असाल तर त्याच्यातल्या ज्या काही हायलायटेड बातम्या आहेत किंवा हायलायटेड न्यूज आहेत की ज्या आपल्या एक्झामशी कनेक्ट करतात, रिलेट करतात, तर अशा बातम्या तुम्ही शक्यतो वन लाईनरमध्ये कन्वर्ट करून किंवा छोटा पॅराग्राफ असाल तर ते छोटं छोटं करण्याचा प्रयत्न करा. आता उदाहरणार्थ याच्यामध्ये तीन, या ज्या बातमीमध्ये तीन लाईनी खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणजे महाराष्ट्राच्या बाबतीत आपण पर्टिक्युलर विचार करू तर ते प्रश्न विचारू शकतात की राज्याच्या वनबलप्रमुखपदी नुकतीच कोणाची नेमणूक झाली? शोमिता विश्वास. महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालक पदाचे सूत्र सध्या कोणाकडे आहेत? रश्मी शुक्ला. आणि महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिव कोण आहेत? तर सुजाता सौनिक. ओके, ह्या तीन गोष्टी झाल्या, या तीन वन लाईनर याच्यातनं झालं. आता याच्याबद्दल जर का पाहायचं झालं मग ते असे विचारू शकतात की रश्मी शुक्लांच्या अगोदर राज्याचे पोलीस महासंचालक कोण होते, किंवा ते असे विचारू शकतात की सुजाता सौनिक यांच्या अगोदर राज्याचे मुख्य सचिव कोण होते, किंवा ते असे विचारू शकतात की जर का यू पी एस सीला प्रश्न विचारायचा झालं तर खालीलपैकी कोणत्या राज्याच्या मुख्य सचिव, पोलीस महासंचालक आणि वनबलमुखपदे महिला आहेत, तर ते राज्य देतील, कर्नाटक देतील, तमिळनाडू देतील, महाराष्ट्र देतील आणि गुजरात देतील. तर ते तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की महाराष्ट्रात ही घटना घडलेली आहे. ओके, पहिल्यांदाच कोणत्या तरी राज्याच्या सचिवपदी जर का महिला आली असेल तर तो प्रश्न देशभरात जर का कुठे एक्झाम होत असेल तर तो प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. करंट अफेअर्सबद्दलची अधिक माहिती आपला जो इन्स्टा हँडल आहे V J C study, तर त्याच्या इंस्टाग्रामवरती सुद्धा आपण अपलोड करतोय. आणि V J C study नावाचा आपला Telegram चॅनल आहे, तर तिकडे करंट अफेअर्स आपण वन लाईनर हिंदी आणि इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये सुद्धा तिकडे अपलोड करतोय. तर V J C study आणि ज्या रिलेटेड काही गोष्टी लिंक आहेत तर त्या चारही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि V J C study या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. तुमचे काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील खाली कमेंट बॉक्समध्ये न विसरता कमेंट करा. चॅनलवरती नवीन असेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.